27 फेब्रुवारी रोजी पेन्शनबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. तर जुन्या पेन्शनसाठी स्क्रुटिनीकरिता प्रस्ताव सादर करण्यासाठी पत्र काढावे असे माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाने 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी जुन्या पेन्शनचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा. आता जुन्या पेन्शनसाठी स्क्रुटिनीकरिता प्रस्ताव सादर करण्यासाठी पत्र काढावे आणि जुनी पेन्शन योजना कोर कमिटीचे शिक्षणाधिकारी यांना निवेदन. नगर प्रतिनिधी मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व त्यानंतर अनुदानावर आलेल्या मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळण्यासाठी प्रस्ताव स्क्रुटिनीकरिता शासनाकडे पाठविण्याकामी जिल्ह्यातील संस्थांना अवगत करण्याची मागणी जुनी पेन्शन योजना कोर कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे. आता शिक्षण अधिकारी अशोक कडूस यांनी वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे प्रस्ताव स्क्रुटिनी तयार केले जाणार असून याबाबत संस्थांना देखील पत्र काढले जाणार असल्याचे आश्वासक शिक्षकांच्या शिष्टमंडळास दिले. आता 27 फेब्रुवारी रोजी माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी जुन्या पेन्शनबाबत निर्णय दिला असून त्यामध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व त्यानंतर 100% अनुदानावर आलेले मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याकरिता शिक्षण अधिकारी यांना उपसंचालक यांच्याकडे स्क्रुटिनी सादर करण्याचे आदेश झालेले आहे. यामध्ये माध्यमिक शिक्षक कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव निकालापासून 45 दिवसात संस्थाने विविध कागदपत्रांसह शिक्षण अधिकारी कार्यालयाकडे सादर करावे व उच्च माध्यमिकचे प्रस्ताव उपसंचालक कार्यालयाकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. या निकाला अगोदर लार्जर बेंचचा निकाल लागलेला आहे. तसेच 100% अनुदान असलेल्या शाळेवरील अनेक कर्मचाऱ्यांचे निकाल कर्मचाऱ्यांच्या बाजूने लागलेले असून देखील सदर दोन्ही प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात अंतिम सुनावणीसाठी प्रलंबित आहे. असे असून देखील 27 फेब्रुवारीच्या निकालात सर्व कर्मचाऱ्यांसाठी आशादायक निकाल लागलेला असल्याने संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. आता न्यायालयीन प्रक्रियेत आपला जिल्हा मागे राहू नये आणि स्क्रुटिनीसाठी आपला प्रस्ताव वेळेत दाखल करावा आणि पोच द्यावी. केवळ स्क्रुटिनी न झाल्यामुळे या योजनेपासून शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वंचित राहू नये, लवकरच प्रस्तावासाठी पत्र काढण्याची मागणी जुनी पेन्शन योजना कोर कमिटीच्या वतीने करण्यात आली. आता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. 27 फेब्रुवारी 2025च्या मुंबई हायकोर्टाच्या आदेशानुसार पेन्शन विषयीची महत्त्वाची अपडेट. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व त्यानंतर 100% अनुदानावर आलेले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या स्थायी व पार्ट टाइम पेन्शनविषयी करावयाची कारवाई म्हणजे 27 फेब्रुवारी 2025च्या निकालापासून 45 दिवसापर्यंत. तर महत्त्वाचे 33 दिवस निकाल लागून झाले आहेत. आता फक्त 12 दिवस बाकी आहे. कर्मचाऱ्यांचा एकच प्रस्ताव असावा. प्रस्तावास पुढील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा समावेश असावा, असे वकिलांनी सांगितले. आता जी शाळा जुनी 2005 पूर्वी 100% अनुदानावर आहे व त्या शाळेला तुकडी मिळाली किंवा ज्युनियर कॉलेज काढलेले, त्यावर 2000 पूर्वी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे, तसेच त्या कर्मचाऱ्यांना 2005 पूर्वी टप्पा अनुदान आलेले आहेत, असे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी. आता नंबर 2 आहे, जी शाळा जुनी 2005 पूर्वी 100% अनुदानावर आहे व त्या शाळेला तुकडी मिळाली किंवा ज्युनियर कॉलेज काढलेले व त्यावर 2005 पूर्वी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे व या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 2005 नंतर टप्पा अनुदान किंवा 100% अनुदान आलेले आहे, असे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी. तर नवीन मान्यता शाळेतील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व
व त्यानंतर 100% अनुदानावर आलेले सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. आता महत्त्वाची कागदपत्रे बघूया. नंबर 1, मूळ आस्थापन नियुक्त शाळा शाळेचे किंवा ज्युनियर कॉलेजचे 100% असल्याचे शिक्षण विभागाचे पत्र. नंबर 2, 2000 पूर्वी टप्पा अनुदान असेल तर सर्व पत्र. नंबर 3, 2005 नंतर टप्पा अनुदानासह 100% शाळा झाल्याचे पत्र. आता नंबर 4 वर आहे प्रत्येकाचे 2005 पूर्वी नियुक्ती दिनांक शिक्षण विभागाचे पत्र, जिल्हा परिषद मान्यतापत्र किंवा उपसंचालक कार्यालयाचे मान्यतापत्र. आता 5 नंबरवर आहे संस्थेचे नियुक्ती पत्र, आदेशपत्र किंवा ऑर्डर. आता आपण 6 नंबर बघूया. दिनांक 27 फेब्रुवारी 2025 ची मुंबई हायकोर्टाची निकाल प्रत जोडावी.